आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी हे आपल्या लातूरमध्ये आलेले आहेत. मी आपल्याला विनंती करतो की आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण लातूरमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करूया. महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आज महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि आपलं सौभाग्य आहे की आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी त्यांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात लातूरहून करतायत, याचा आपल्याला मनस्वी आनंद होतोय. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, डॉक्टर शिवाजी काळगे, dhirajdeshmukh, माजी खासदार सुधाकर शृंगारे, सुधाकर भालेराव, दिनकर माने, वैजनाथराव शिंदे, abhaysalunke, Shri Vasant Kumar, Shrishail Udge, Sanjay Shete, Uday Gaware, Santosh Somvanshi, तेलंगणाचे सिंचन मंत्री जे खास करून आपल्यामध्ये उपस्थित आहेत, राजेश राठोड, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सारे नेते, मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं आणि आपलं नातं हे जुनं आहे. एकेकाळी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आपण एकाच राज्याचे नागरिक होतो. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये निजामांची राजवट राहिली आणि त्या निजामाच्या राजवटीमध्ये लातूर आणि गुलबर्गा हे त्या ठिकाणी राहिलं आणि त्या काळापासनं हे ऋणानुबंध आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि लातूरचे राहिलेले आहेत. आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे घनिष्ठ संबंध हे देखील मला आपल्याला आवर्जून या निमित्तानं सांगावंसं वाटतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब, कर्नाटकाच्या राज्यामध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, अशी ही जोडी महाराष्ट्रानं, कर्नाटकानं आणि भारतानं पाहिलेली आहे. आणि त्यानंतर दिल्लीमध्येही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी एकाच काळामध्ये एकत्र काम केलं, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगू इच्छितो. तुम्हाला आठवत असेल की लातूरची रेल्वे नांदेडला चालली होती, आठवते की नाही? लातूरची रेल्वे नांदेडला चालली होती आणि त्या काळामध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब रेल्वे मंत्री होते. मी लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा आमदार होतो. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब रेल्वे मंत्री आहेत म्हटल्यानंतर मी लातूरहून तातडीनं दिल्लीला त्यांची भेट घेण्यासाठी गेलो आणि त्यांना हे सांगितलं की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी सुरू केलेली ही रेल्वे ही एकच रेल्वे लातूरसाठी आहे आणि म्हणून ही रेल्वे पुढे कुठेही जाऊ नये असा आग्रह मी त्यांना धरला आणि नांदेडला एखादी नवी रेल्वे तुम्ही सुरू करा, पण लातूरकरांच्या हक्काची लातूर एक्सप्रेस ही खूप कष्टानं, आंदोलनानं ही आम्हाला लाभलेली आहे, ती पुढे कुठेही जाऊ देऊ नका असा मी त्यांना आग्रह केला. आणि मला आठवत आहे आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी तातडीनं आदेश दिले आणि ती रेल्वे जी नांदेडला जाणार होती ती रद्द केली आणि लातूर एक्सप्रेस मुंबई लातूर, लातूर मुंबई ही पूर्ववत केली. ती आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी त्या काळामध्ये केली, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचं माझ्यावर तर विशेष प्रेम आहे, कारण मला पहिल्यांदा जेव्हा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला, दुसऱ्यांदा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला आणि तिसऱ्यांदा मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला आणि आता चौथ्यांदा तिकीट मिळालं त्यातही आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा हात राहिला. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब हे माझ्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत, हे धीरज देशमुखांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत, हे अभय साळुंकेंच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत, हे दिनकर माने यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत, हे सुधाकर भालेराव यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहेत, विनायकराव पाटील यांच्या प्रचारासाठी ते इथं आलेले आहेत. याला सौभाग्य लागतं. महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे आहेत, पण त्या अनेक जिल्ह्यांपैकी काँग्रेसचे अध्यक्ष एखाद्या जिल्ह्यामध्ये येतात आणि त्यात लातूरची निवड करतात, याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि हे ऋण मी कधीही विसरू शकणार नाही, हे कधीही फेडू शकणार नाही, हे देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. मी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना सांगू इच्छितो की या लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये लातूरचा आमदार म्हणून 2400 कोटी रुपयाची विकास कामे गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहेत.
जो शब्द तुम्हाला दिला होता तो शब्द आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आज आपण इथे एकत्रित आलेले आहोत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई लढण्यासाठी. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे. महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार सत्तेपासून दूर करायचं आहे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्याला पुनर्स्थापित करायचा आहे. हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. या निवडणुकीमध्ये सामान्य माणसाचे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम दिलेला आहे. इथं अनेक शेतकरी उपस्थित आहेत. जे शेतकरी ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांनी जरा हात वर करा बरं. जे शेतकरी आहेत, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर माफ होणार आहे. हा महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम तुम्हाला दिलेला आहे. इथं महिला आहेत, महिलांनी हात वर करा. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर 15 डिसेंबरला तुमच्या बँकेच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार आहेत. महालक्ष्मी, सुशिक्षित बेकार, इथं किती सुशिक्षित बेकार आहेत ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, हात वर करा. सुशिक्षित बेकार ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, 15 डिसेंबरला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर दरमहा 4000 रुपये बेकारी भत्ता तुम्हाला देण्याचं काम महाविकास आघाडी या ठिकाणी करणार आहे. एवढंच नव्हे तर तुमच्या आरोग्याचा विमा सुद्धा आता महाविकास आघाडीनं काढण्याचं ठरवलंय. 25 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा आता तुमचा काढण्याचा ठरवलंय आणि औषध सुद्धा आता मोफत देण्याचं निर्णय महाविकास आघाडीनं केलेला आहे. जातीय जनगणना हे जे काही आरक्षणाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये महायुतीनं केलं, या महायुतीच्या या आरक्षणाच्या राजकारणाला सडेतोड उत्तर या देशाचे नेते आदरणीय राहुल गांधीजी, या देशाचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी यांनी जातीय जनगणना या देशामध्ये आणि या राज्यामध्ये करण्याचं ठरवलंय आणि 50% जी आरक्षणाची मर्यादा आहे ती सुद्धा उठवून त्याच्यात वाढ कशी करता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना मी आश्वस्त करू इच्छितो की या लातूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या 6 पैकी 6 जागा या निवडून येतील. या मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी 2/3 अधिक जागा निवडून आणेल आणि या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, मराठवाडा या ठिकाणाहून जो भरभरून आशीर्वाद महाविकास आघाडीला या ठिकाणी प्राप्त होतोय, आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या नेतृत्वाखाली 20 नोव्हेंबर रोजी मतदान होईल, 23 नोव्हेंबर रोजी निकाल लागेल आणि 24 नोव्हेंबरला आदरणीय खरगे साहेबांनी आम्हाला सूचना कराव्यात आणि महाविकास आघाडी ही राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा पेश करेल आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल. फक्त महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येऊन चालणार नाही, त्याच्या पुढेही जाऊन 2029 साली इंडिया अलायन्स सरकार आपल्याला भारतात निवडून आणायचं आहे. आणि मी आज या ठिकाणी आपल्याला आव्हान करू इच्छितो की 2029 साली आपल्याला आपले नेते राहुल गांधी यांना पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी आजपासूनच आपण आपली कंबर कसली पाहिजे. या शब्दांसह मी यापेक्षा अधिक मी बोलणार नाही, कारण आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांना आपल्याशी संवाद साधायचा आहे. लातूरची सभा झाल्यानंतर त्यांना सोलापूर येथे सभेला जायचं असल्यामुळं अधिक वेळ मी आपला घेणार नाही. व्यासपीठावरचे महाविकास आघाडीचे सारे नेते, कार्यकर्ते आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सगळे नेते, कार्यकर्ते आणि जनता जनार्दन यांना देखील मी या ठिकाणी कळकळीची विनंती करणार आहे की मतदान करा, काँग्रेसला विजयी करा, महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रावर सत्तेवर आणा. एवढंच या निमित्तानं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. आपण सांगितलं की आपल्या प्रत्येक वेळी खरगे साहेबांनी आपल्या वाटचालीमध्ये आपला हात दिलेला आहे. खरगे साहेबांना आमची विनंती आहे की आणि भविष्यामध्ये सुद्धा आपला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी अमित भैया देशमुख साहेब अहोरात्र परिश्रम घेत आहेत. मी विनंती करतो की महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी हे आमच्या नेत्यास मिळावी. यानंतर गुलबर्ग्याच्या बुद्धविहारात जातो तेव्हा भगवान बुद्धाची शांती व जेव्हा आपण संसदेत वंचित शोषित घटकांचा आवाज म्हणून बोलता त्यावेळी भीमाची क्रांती आपल्यातून ठाई ठाई आम्हाला अनुभवायला मिळते. असे अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा राज्यसभेचे विरोधी पक्षनेते माननीय श्री मल्लिकार्जुनजी खरगे साहेब या जाहीर सभेत संबोधित करतील.
Hello hello hello.
मी साहेबांना विनंती करतो की साहेब आपण या जाहीर सभेत संबोधित करावं.
हो चले हैं सबको साथ लेके, हाथों में सबका हाथ लेके, तूफान को चुनौती देके, चल चले ना डरे, संविधान को बचाने निकले हैं मल्लिकार्जुन खरगे, मल्लिकार्जुन खरगे, मल्लिकार्जुन खरगे।
सांगायचं. इस मंच पर बैठे हुए हमारे नेतागण उत्तम कुमार रेड्डी जी, जो तेलंगाना के वरिष्ठ मंत्री हैं और इस जिले के हमारे पार्टी के ओर से देखभाल करने वाले सीनियर लीडर दिलीप राव देशमुख जी, नौजवान साथी और विलासराव देशमुख के सुपुत्र amitdeshmukh जी, और उनके चिरंजीव, ठीक है, ठीक, उनके चिरंजीव dhirajdeshmukh जी और doctor Shivaji Kalge, member of parliament, Sudhakar Sarangare, जिन्होंने हमारे पार्टी को मदद करने के लिए आए हैं, वो भी हमारे सामने बैठे हैं। महाविकास आघाड़ी के उपस्थित सभी नेतागण और मंच पर बैठे हुए सम्मानित हमारे मुखिया और सभी यहाँ पर पधारे हुए हमारे किसान भाई हैं, माताएं हैं, बहनें हैं, नौजवान साथी हैं और मीडिया के मेरे दोस्तों, ये लातूर बहुत बड़ा जागृत स्थान है और मुझे खुशी है कि मैं बार-बार लातूर में आता हूं, इसीलिए कि विलासराव देशमुख बहुत ही अच्छे व्यक्ति और उन्होंने हमेशा लोगों के साथ मिलजुल के रहते थे और हमेशा हंसमुख, किसी को गुस्से से कभी देखते नहीं थे। वो हमेशा सबके साथ मिल के रहने वाले ऐसे एक व्यक्ति थे। मेरे को एक बात याद आ रही है कि जब ये RS Gavai एक यहाँ पर अपर हाउस के चेयरमैन थे महाराष्ट्र के, वो रिपब्लिकन पार्टी के थे, वो और CM Arumugam दोनों मिलके मेरे कोठी पे आए थे बेंगलोर में जब मैं रेवेन्यू मिनिस्टर था।
तब बातों बातों में जिक्र आई तो उन्होंने कहा, अगर कोई महाराष्ट्र में, जब वो पीडब्ल्यूडी मिनिस्टर थे देशमुख साहब, और जिला पंचायत के भी देखभाल उन्होंने की थी, तब उस वक्त उनके मुंह से निकला, अगर महाराष्ट्र में यशस्वी चीफ मिनिस्टर अगर कोई बनने वाला है इस कैबिनेट में तो विलासराव देशमुख बनेंगे। ये उन्होंने मुझे 1980 के अंदर कहा था। ये देखने के बाद, उस वक्त मैं रेवेन्यू मिनिस्टर था कर्नाटक का, मुझे ऐसा मालूम हुआ कि भविष्यवाणी कर रहे हैं और बॉम्बे में उधर इधर बहुत बड़े बड़े लीडर है, अब देशमुख साहब का कैसा नंबर लगेगा, ये मेरे को सोच लगी थी। लेकिन उन्होंने बोला अगर बनना है तो वही बनेंगे और अब बहुत अच्छा काम कर रहे हैं। इसीलिए उतने नौजवान यंगस्टर उन्होंने इस महाराष्ट्र का चीफ मिनिस्टर की कुर्सी संभाली और बहुत तरक्की उन्होंने की। ऐसे कम व्यक्ति होते हैं काम करने वाले, और आज उनके सुपुत्र भी, जब मैं amitdeshmukh को देखता हूं तो मेरे को हमारे विलासराव देशमुख की याद आती है और उनका सारा मिला जुला चेहरा है। और वैसा ही जब हमारे धीरज को देखता हूं, उनको उन माता जी को देखे जैसा होता है कि ऐसे जो लोग हैं और इनके ऊपर आशीर्वाद रखने वाले हमारे दिलीप राव देशमुख, जिन्होंने खूब संभाल के रखा है, उनका रक्षण किया है। विलासराव देशमुख हम में नहीं है, लेकिन दिलीप राव देशमुख उनका जगह लेके सबको संभाल रहे हैं।
इसलिए मैं उनको धन्यवाद देता हूं। पार्टी को एक रखना, घर को एक रखना, ये सबसे बड़ी बात है। और आज मैं यहां पर आया हूं, आपका उत्साह देख के और महाराष्ट्र में जो बड़ा बदलाव करने के लिए आप लोग यहां पर आए हैं। महाराष्ट्र की धरती छत्रपति शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, महान नायकों की धरती है। ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले और बाबा साहब अंबेडकर, ऐसे महान व्यक्तियों की ये धरती है, बड़े बड़े संतों की धरती है महाराष्ट्र। तो ये हमको इस जगह आके बहुत खुशी होती है। अब हम साथी हैं, आपको आजादी कब मिली? देश को आजादी मिली 15 अगस्त 1947 में। हम और आपको मिली 17 सितंबर 1948 में। तो हम लोग साथ ही चल रहे हैं। और निजाम सरकार जो थी उसको जब भारत आजाद हुआ तो हम सब लोग भारत में विलीन हो गए। और आज तरक्की के जो रास्ते आप लोगों ने जो खास करके निकाला है वो बहुत अच्छा है। मेरे को और भी खुशी हो गई जब हमारे अमित ने कहा यहां पर 2400 करोड़ रुपए अगर एक जगह डेवलपमेंट के लिए आता है, मैं समझता हूं कोई एमएलए इतना काम नहीं कर सकता जितना उन्होंने बताया। और दूसरी बात ये कहूंगा कि उन्होंने हमको आश्वासन दिया है 6 के 6 सीट हम जिता के लाएंगे, इसलिए मैं उनको धन्यवाद देता हूं। इसके अलावा भी महाराष्ट्र के कोने कोने में फिर के उन्होंने हमारे महाराष्ट्र विकास आघाड़ी के जितने भी कैंडिडेट है उसको वो लाएंगे, ये मुझे विश्वास।